जिताड कोळंबीच्या दिवशी आपल्याला भेटला पापलेट, सुरमई, बांगडा, करली. तर नमस्कार मंडळी, मी आहे नाना दोस्त. डे 2 डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बोट घेऊन लगेच निघाले असता आपल्याला दिसला तो म्हणजे हा एकदम खतरनाक वातावरण. वातावरण एवढं खतरनाक होतं की एका बाजूला सूर्योदय, एका बाजूला क्लिअर वातावरण आणि एका बाजूला असं ढगाळ वातावरण. तेवढाच काका आपला बोलला की तुला काहीतरी दाखवत आणि काकाने दाखवला तो म्हणजे इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य दिसला दिसला बाजूला बघतो तर एकीकडे सूर्योदय, एकीकडे इंद्रधनुष्य. मग आपण घेतली ती पहिली जालं पालवली. पहिली जाला पालवलेला आपल्याला भेटलं तर म्हणजे बघा थोडासाच मावरं भेटलं, मावरं कमी होतं म्हणून लगेच आपण दुसरी जाला मारले आणि त्याला भेटली ही अंड्याची कुर्ली. हिला लगेच आपण सोडून दिली कारण हिला लाखो पिल्लं ही देणार आहे. आणि लगेच आपल्याला दुसऱ्या पालवणीला भेटलं म्हणजे थोडा जास्त प्रमाणामध्ये जिताडा भेटला. त्यात काकाने दाखवला म्हणजे भील. भील म्हणजे आम्ही त्याला पापलेट म्हणतो. आणि बघा कसं मग सुरमई लागली लगेचच निळ्या पाण्याची, कारण पाणी उले झाला होता आणि बांगडे लागायला पण झाली सुरुवात. बांगडे जसे लागले तसे मी सॉर्टिंग करायला घेतली, कारण बांगडा जास्त प्रमाणात लागला होता आणि यातला मोठा बांगडा जो होता तो वेगळा काढला होता, कारण मोठ्या बांगड्याला भाव जास्त मिळतो. आणि ढोमी मांदलं वेगवेगळी काढून घेतली, त्यात शिंगाल्या पण होत्या. तर प्रत्येकाचा भाव वेगवेगळा होतो म्हणून आम्ही फटाफट सॉर्टिंग करून घेतलं. सॉर्टिंग करून झालं तर आम्हाला दिसली ती म्हणजे ही करली बघा. आणि हे मोठे बांगडे आहेत जे मी वेगळे काढून ठेवले, मुद्दामून वेगळे काढलेत कारण त्यांचा भाव. आणि हा बारका बांगडा जो आम्ही एका डबामध्ये वेगळा काढून ठेवला, त्यात धोमी आणि मांदलं मिक्स होती. आणि ही टोटल आपली जिताडा कोलंबी जी आजच्या दिवसाला मिळाली, ते वजन केलं तर माहिती पडली ती 4 किलो 200 ग्राम आहे. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा फॉलो करायला नक्की विसरू नका.